इस्राईल विरुद्ध इराण या युद्धाची तीव्रता आता दिवसेंदिवस वाढतीये. हे दोन्ही देश एकमेकांवर मिसाईल हल्ले करतायत. कालच इस्रायलनं इराणच्या एका बड्या लष्करी अधिकाऱ्यांना मारल्याचा दावा केलाय. त्यामुळे सध्या या दोन्ही देशांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. इराणकडून इस्रायलच्या अवीव आणि हायफा या दोन शहरांना टार्गेट करण्यात आलंय. इस्रायलनं इराणमधील तेल प्रकल्प, सैन्यतळं आणि लष्करी अधिकाऱ्यांना टार्गेट केलंय. म्हणजे एकंदरीतच काय, तर मागील 6 दिवसांपासून सुरू असलेल्या या युद्धात दोन्ही राष्ट्र माघार घ्यायला तयार नाहीयेत. पण मंडळी, इराण आणि इस्रायल हे दोन्ही इस्लामी देश आजच्या घडीला जरी युद्धाच्या मैदानात एकमेकांच्या विरोधात उभे असले तरी एकेकाळी हे दोन्ही देश एकमेकांचे सख्खे मित्र होते. दोन्ही देशांमध्ये अतिशय चांगले राजकीय संबंध होते. एवढंच नाही तर हे दोन देश एकमेकांशी अगदी आपल्या देशाची लष्करी आणि गुप्तचर माहिती देखील पुरवत होते. मग प्रश्न पडतो की एकेकाळी जय आणि वीरूच्या जोडीसारखे सख्खे मित्र आज घडीला एवढे पक्के वैरी का झालेत? जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहताय BakharLive. तर व्हिडिओला सुरुवात करत असताना सर्वात आधी आपण इस्राईल आणि इराणमधली मैत्री कशी होती ते बघू. त्यासाठी आपल्याला इस्रायलच्या स्थापनेपासूनचा इतिहास बघावा लागेल. तर ब्रिटिशांच्या ताब्यातून सुटून 1948ला इस्रायलची स्थापना झाली. पण जेव्हा इस्रायलची स्थापना झाली तेव्हा अमेरिका आणि सोव्हिएत युनियनची मान्यता होती, परंतु अरब देश इस्रायलला मान्यता देण्यास तयार नव्हते. त्यामुळे इस्रायलची स्थापना झाल्यानंतर लगेचच काही अरब देशांनी या देशावर हल्ला चढवला. मात्र तेव्हा ते युद्ध इस्रायलने जिंकलं. याच काळात इराणमध्ये रजा पहलवी देशाची सूत्र सांभाळत होते. त्यांनी तेव्हा इराणला एक धर्मनिरपेक्ष राष्ट्र बनवलं. म्हणूनच त्यांच्या काळात ज्यू लोकांची संख्या जास्त असलेला इस्रायल देश इराणचा मित्र झाला. म्हणजे सुमारे 1950 पासूनच इस्रायल आणि इराणमध्ये मैत्रीपूर्ण संबंध होते. याच काळात इराणने इस्रायलला व्यावहारिकदृष्ट्या मान्यता दिली आणि इराणकडून पाठिंबा मिळाल्यानंतर तुर्की आणि इथिओपियानं देखील इस्रायलला पाठिंबा दिला. पण तरीही इजिप्त, इराक आणि सिरियासारखे देश इस्रायलला विरोधच करत राहिले. तरीही जेव्हा इजिप्त, इराक आणि सिरिया हे देश इस्रायलला विरोध करायचे तेव्हा तेव्हा इराण देश मात्र अगदी एका सख्या मित्राप्रमाणे इस्रायलच्या पाठीशी खंबीरपणे उभा असायचा. म्हणूनच हळूहळू इराण आणि इस्रायलमधली मैत्री दिवसेंदिवस घट्ट होत गेली. इराणची गुप्तचर संस्था सावक आणि इस्रायलची गुप्तचर संस्था मोसाद या दोन्ही संस्था समन्वयानं काम करू लागल्या.
इराणच्या सावक या गुप्तचर संस्थेनं इस्रायलच्या गुप्तचरांना प्रशिक्षण दिलं. तसंच इराणी सैनिक सब मशीन गन आणि इतर शस्त्रांचे प्रशिक्षण घेण्यासाठी इस्रायलला जायचे. कालांतरानं जेव्हा इराण आणि इराक या दोन देशांमध्ये संघर्ष पेटला होता, तेव्हा इस्रायलनेच इराणला मदतीचा हात पुढे केला होता. शिवाय इराणकडे मोठ्या प्रमाणात तेलाचे साठे आहेत, म्हणूनच 1960च्या दशकात जेव्हा जेव्हा इस्रायलला तेलाची गरज होती तेव्हा तेव्हा इराणकडून इस्रायलला अगदी नियमितपणे तेलाचा पुरवठा केला जायचा. विशेष म्हणजे हा तेल पुरवठा करण्यासाठी इराणनं इलाद इश्केलोन पाईपलाईन टाकली होती, ज्याद्वारे इराणमधलं तेल इस्रायलला पोहोचवलं जात होतं आणि त्या तेलाच्या बदल्यात इस्रायलनं इराणला शेती, सिंचन आणि शस्त्रास्त्राचं तंत्रज्ञान दिलं. मग आता प्रश्न पडतो की ज्या इराण आणि इस्रायलमध्ये इस्रायलच्या स्थापनेपासून एवढे घनिष्ठ मैत्रीपूर्ण संबंध होते, त्या दोन देशांमध्ये एवढे विकोपाला जाणारे वाद कसे सुरू झाले? तर 1979 पासून इराणमध्ये इस्लामिक क्रांती झाली आणि जो इराण देश पूर्ण धर्मनिरपेक्ष देश म्हणून ओळखला जात होता, तो देश इस्लामिक राष्ट्र म्हणून ओळखला जाऊ लागला. पण इस्रायलमध्ये मात्र ज्यू समाजाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात होती, म्हणूनच इराणमध्ये झालेल्या इस्लामीकरणानंतर इराण इस्रायलला आपला शत्रू म्हणू लागला. मात्र तरीही आपल्या आधीच्या मैत्रीपूर्ण संबंधाची आठवण ठेवत इस्रायलने आपली मैत्री कायम ठेवण्याचा प्रयत्न केला. शिवाय इराण आणि इराकमध्ये झालेल्या युद्धात देखील इस्रायलनं इराणलाच सर्वतोपरी मदत केली होती. साधारण 1990 पर्यंत इस्रायल इराणला आपला शत्रू मानतच नव्हता. मात्र असं असून सुद्धा इराणनं आपल्या मैत्रीचा हात आखडता घेतला आणि म्हणून या दोन देशांमध्ये शत्रुत्व वाढायला लागलं. कालांतराने हे शत्रुत्व पुढे इतकं विकोपाला गेलं की इराण इस्रायलला आपला पहिला शत्रू समजू लागला. इराणनं हिजबुलाह, हमास यासारख्या संघटनांना पाठिंबा दिला, त्यामुळे इस्रायलला देखील इराण हा देश धोकादायक वाटू लागला आणि पर्यायानं या दोन्ही देशांमधला वाद दिवसेंदिवस वाढतच गेला. पुढे याच वादाचं रूपांतर युद्धात झालं आणि जे देश एकेकाळी एकमेकांच्या लष्कराला ट्रेनिंग देत होते, ते दोन देश एकमेकांवर ड्रोन हल्ले, सायबर हल्ले, दहशतवादी कारवाया आणि लष्करी कारवाया करू लागले. त्यात भारत आणि पाकिस्तानमध्ये ज्या प्रकारे सीमा भागावरून वाद सुरू असतो, त्याचप्रमाणे इराण आणि इस्रायलमध्ये देखील सीमा भागावरून संघर्ष सुरू झाला आणि हा सीमावादाचा संघर्ष दिवसेंदिवस वाढतच गेला. ज्या सीमा संघर्षाचा परिणाम म्हणून आज इराण आणि इस्रायलमध्ये घनघोर युद्ध पेटलंय आणि याच युद्धाचा परिणाम म्हणून हे दोन देश एकमेकांवर हल्ले करतायत. तेव्हा आता या युद्धात कोणता देश विजयी होईल, याचा जागतिक स्तरावर कसा परिणाम होणार आहे हे येत्या काही दिवसात कळेलच. पण तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.